शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा या सर्व महामानवांना मी या प्रसंगी अभिवादन करतो. आजच्या या प्रबोधन सभेचे अध्यक्ष आपल्या विभागातील लोकप्रिय आमदार सन्माननीय सहस्रामजी कोरोटे साहेब आणि ज्यांचं व्याख्यान ऐकण्याकरता आपण या ठिकाणी आलात ते प्राध्यापक श्याम मानव, आता ज्यांनी आपली भूमिका मांडली ते अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय सुरेशजी झुरमुरे, त्यांच्या अगोदर आपलं मनोगत व्यक्त केलं ते प्राचार्य धोटे साहेब, या मंचावरती बसलेले आमचे राकेशजी गुरव, आमचे जुने सहकारी मित्र बबलूजी कटरे, मंचावर सर्व इतर कार्यकर्तागण, नेतागण आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण प्राध्यापक श्याम मानव यांचं व्याख्यान ऐकण्याकरता या ठिकाणी जमला आहात. आम्हाला असं वाटत होतं की या ठिकाणी भरपूर पाऊस झाला, जवळजवळ आतापर्यंत पाऊस सुरू होता, या पावसामध्ये लोक येतील की नाही अशी शंका अनेकांना वाटत होती. पण हळूहळू का होईना लोक पावसांचा जो काही मारा आहे तो अव्हेरून या ठिकाणी लोक येत आहेत, लोक जमतायत आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात. आपल्या सर्वांसाठी खरं म्हणजे आपण एकदा स्वतःहून टाळ्या वाजवल्या पाहिजे. चांगल्या वातावरणात येणारे माणसं भरपूर असतात, पण अशाही वातावरणामध्ये विचाराला आधार ठेवून जी माणसं येतात ती माणसं पुढे फार कामाची ठरतात आणि म्हणून तुम्ही सगळेजण अत्यंत कामाचे लोक आहात, म्हणून या ठिकाणी तुम्हाला अत्यंत बारकाईनं प्राध्यापक श्याम मानव यांचं व्याख्यान नीटपणे ऐकलं पाहिजे. मी त्यांच्यामध्ये मी काही आज फार अधिक बोलणार नाही, अधिक गोष्टी तुम्हाला सांगणार नाही, कारण मानव सर या ठिकाणी बोलणार आहेत. पण आमच्याकडे म्हणतात की कोणी भेटला की बोला चार गोष्टी, सांगा चार गोष्टी, असं अनेक लोक म्हणतात. म्हणून मी तुम्हाला दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातली एक गोष्ट, जे आपलं अभियान सुरू आहे संविधान बचाव महाराष्ट्र बचाव, या संदर्भातली एक गोष्ट फार छान आहे आणि आपल्या सर्वांच्या या कालखंडाला लागू पडते. म्हणून एक शेतकऱ्यांची गोष्ट सांगतो आणि माझं भाषण थांबवणार आहे. एक गोष्ट अशी आहे की एक शेतकरी माणूस होता आणि त्यांच्या शेतामध्ये छान छान फुलांची झाडं होती.
हा शेतकरी शेतामध्ये जायचा, त्या शेतामध्ये विहीर होती, त्या विहिरीच्या बाजूला एक चिंचेचं झाड होतं आणि तो शेतकरी जायचा, त्या विहिरीतलं पाणी काढायचा आणि आपल्या फुलांच्या झाडांना पाणी द्यायचं. संध्याकाळ झाली की हा घरी यायचा. घरी आल्यावरती त्यांच्या विहिरीच्या बाजूला जे चिंचेचं झाड होतं त्या चिंचेच्या झाडावरती काही माकडं राहत होती. माकडं ते रोज बघायची आणि असं म्हणतात की माकडं माणसांची नक्कल करते आणि म्हणून शेतकरी ज्या पद्धतीने पाणी द्यायचं तो देत होता. हा माणूस गेला घरी की माकडं चिंचेवरनं खाली उतरायची, खाली उतरल्यावर विहिरीजवळ जायची, विहिरीतलं पाणी काढायचं, आपल्या झारीमध्ये घ्यायचं आणि झाडांना, फुलांच्या झाडांना पाणी द्यायचं नाटक करायचं. हे सगळं ते सातत्यानं करत होते. पण एक दिवस एक दिवस हा शेतकरी हा चिंचेच्या झाडा आपल्या फुलांच्या झाडांना पाणी दिलं आणि त्याला दमल्यासारखं वाटलं. तो आपल्या चिंचेच्या झाडाखाली आडव्या बांधावर जरासा आडवा झाला आणि या माकडांना वाटलं की मालक गेला आणि म्हणून ते खाली उतरले, त्या विहिरीतलं पाणी काढलं आणि फुलांच्या झाडांना पाणी द्यायचं नाटक केलं. हे शेतकऱ्याने बघितलं. शेतकरी मनोमन हसला, त्याला गंमत वाटली आणि तो हसत हसत आपल्या घरी निघून गेला. पण एक दिवस काय झालं, त्याच्या बायकोच्या भावाचं लग्न म्हणजे साळ्याचं लग्न होतं आणि बायकोनं सांगितलं की आपण माझ्या भावाच्या लग्नाला माहेरी माझ्या माहेरी गेलं पाहिजे आणि ते कमीत कमी आठ दिवस लागतील. कोणताही माणूस साळ्याचं लग्न टाळू शकत नाही. त्यानं जर टाळलं तर मग काय काय होते याचा अंदाज सगळ्या लोकांना आहे. आणि म्हणून त्याने सांगितलं, बाबा तू म्हणते तर आपण गेलंच पाहिजे. आणि म्हणून हा शेतकरी याला प्रश्न पडला की मी जर आठ दिवस लग्नाला गेलो तर माझ्या फुलांच्या झाडांना पाणी कोण देईल? मग त्याला चटकने आठवलं की त्या झाडावर माकड आहे. हा सरळ त्या झाडाजवळ गेला, खाली उभा राहिला आणि म्हणाला, माकड दादा माकड दादा, मी जरा आठ दिवस बाहेर गावाला चाललो, माझ्या फुलांच्या झाडांना पाणी द्याल का? माकडांना वाटलं कालपर्यंत आपण लपून लपून देत होतो, आता खुद्द मालक सांगतोय, कशाला नाही म्हणायचं. आणि म्हणून त्याने सांगितलं, तुम्ही खुशाल निघून जा, तुमच्या फुलांच्या झाडांना पाणी आम्ही देतो. हा अतिशय आनंदानं आपल्या साळ्याच्या लग्नाला गेला. संध्याकाळ झाली, चिंचेवरनं माकडं खाली उतरली, एका माकडानं पाणी काढलं, झारीमध्ये ओतलं, एका माकडानं ते पकडलं आणि तो पाणी द्यायला वाकला. पाणी द्यायला वाकल्याबरोबर दुसरं माकड बोललं, अरे म्हणे थांब, पाणी असं द्यायचं नसते. म्हणजे पाणी कसं द्यायचं? तर तो म्हटला की झाडाची उंची मोजावी लागते, जेवढं झाड उंच तेवढं पाणी जास्त, जेवढं झाड ठेंगणं तेवढं पाणी कमी.
असं आहे का? मग हे माकड झाडाची उंची मोजायला सुरुवात केली आणि झाडाची उंची मोजल्यानंतर आता काही तक्रार? आता बिलकुल तक्रार नाही, म्हणजे आता पाणी द्यायला हरकत नाही. पुन्हा त्यांनी पाणी द्यायला सुरुवात केल्याबरोबर तिसरं माकड बोललं, अरे म्हणे थांब. म्हणजे आता काय झालं? अरे उंची मोजली. तो म्हटला अरे उंचीवरनं पाणी द्यायचं नसतं, झाडाचं खोड पाहावं लागतं, केवढं झाड खोड जाड आहे तेवढं पाणी जास्त आणि खोड बारीक आहे तेवढं पाणी कमी. म्हणजे असं आहे का? पुन्हा ते झाडाचं खोड मोजायला सुरुवात केली आणि मोजलं, आता काय अडचण? बिलकुल अडचण नाही म्हणे. आणि मग पुन्हा ते पाणी द्यायला सुरुवात केल्याबरोबर चौथं माकड बोललं, अरे म्हणे थांब. तो म्हणलं आता काय झालं? अरे म्हणे झाडाची उंची मोजली, झाडाचं खोड मोजलं, आता काय अडचण आहे? तो म्हटला अरे उंचीवरनं पाणी द्यायचं नसते, खोडावरनं पाणी द्यायचं नसते. मग अरे म्हणे झाडाची मुळं पाहावी लागतात किती खोल आहे, आणि जेवढे खोल तेवढं पाणी जास्त आणि जेवढी वर असेल तेवढं पाणी कमी. मग मुळं दिसतील कसे? उपडा झाड. मग या माकडांनी या शेतकऱ्याचा पूर्ण बगीचा उपडून टाकला. उपडून टाकल्यावरती आठ दिवसांनी हा माणूस गावामध्ये आला, लग्न करून छानपैकी आनंदाने, आणि शेतामध्ये गेला तर त्याचा फुललेला मळा अक्षरशः वाळून गेला होता. माकडांच्या हातात कोलीत दिल्यावर काय होते याचा अंदाज आपल्याला दोन हजार चौदा पासून येत आहे मित्र. कारण दोन हजार चौदाला आपण अशाच माकडांच्या हातात कोलीत दिलं आणि आपल्याला वाटलं की हा देश हा पुढे घेऊन जाणार आहे. पण मित्र, या माकडांनी देश पुढे नेला नाही. या माकडांनी देशावर प्रचंड कर्ज करून ठेवलं. या माकडांनी देशामध्ये महागाई वाढवून ठेवली. या माकडांनी या देशामध्ये धर्मांधता वाढवली, जाती जातीमध्ये द्वेष वाढवला, धर्माधर्मात द्वेष वाढवला, माणसं माणसापासून तोडण्याचं काम या माकडांनी केलं. आणि म्हणून आमच्या प्राध्यापक श्याम मानवासारख्या माणसांना, अशा विचार करणाऱ्या माणसांना वाटायला लागलं की या माकडाच्या हातून देश सुटला पाहिजे. या माकडांच्या हातामध्ये देश असता कामा नये, हा देश माकडांच्या हातून बाहेर आपण हिसकावला पाहिजे आणि चांगल्या लोकांच्या माणसांच्या हातात देश दिला पाहिजे. मग असं कोण करू शकेल याचा अंदाज काही लोकांना आला. आणि म्हणून मागच्या लोकसभेपासून, मागच्या लोकसभेत तर अनेकांना वाटत होतं यांच्याशी कोण टक्कर देईल, कोण लढेल, कारण यांचं नेरेटिव्ह ज्या ज्या पद्धतीनं सुरू होतं जणू काही जग जिंकण्याच्या इराद्याने ही माणसं निघाल्यासारखी वाटत होती, त्याच पद्धतीनं बोलत होती. आणि म्हणून काही लोकांना वाटलं की लोकांमध्ये आपण आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वास जर निर्माण झाला तर खऱ्या अर्थानं माणसं पुढे येतील. आणि म्हणून मागच्या लोकसभेच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये प्राध्यापक श्याम मानव यांनी जवळजवळ छत्तीस सभा घेतल्या. छत्तीस सभा घेतल्या आणि लोकांना सांगितलं की तुम्ही हे करू शकता, या माकडांच्या हातातून देश वाचवू शकता, आपलं संविधान वाचवू शकता. कारण संविधान वाचलं तर आपण वाचणार आहोत. संविधान आहे म्हणून आपला देश आहे, आपण सगळी माणसं आहोत. आणि म्हणून मित्र हो, हा देश आपण वाचवला पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांच्या हातामध्ये ज्यांच्या हाताने हा देश सुरक्षित राहील, या देशाचं संविधान सुरक्षित राहील. कारण संविधान सहज निर्माण झालेलं नाहीये. संविधानाकरता फार लोकांना कष्ट घ्यावे लागलेले आहे, फार अनेक दिवस रात्रंदिवस जागावं लागलेलं आहे, अनेक मुद्द्यावर चिंतन करावं लागलेलं आहे. मी संविधानावर आज बोलणार नाही, कारण मानव साहेब या ठिकाणी आहेत, ते त्या त्याच्याबद्दल बोलतील, मी त्याबद्दल बोलणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या माकडांच्या हातातून देश वाचवायचा असेल तर महाविकास आघाडीशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाही. पण ज्यांचं संविधानावरती प्रेम आहे, ज्यांना वाटते संविधानाप्रमाणे देश चालला पाहिजे, अशाच माणसाच्या हातात आपण देश सोपवला पाहिजे. आपण प्रयोग करून चुकलो एकदा, आणि एकदा चूक केली ती वारंवार चूक करायची का? ती वारंवार चूक आपल्याला करता येणार नाही. आता चूक विधानसभेत दुरुस्त केली पाहिजे. कारण आवर्जून आम्ही काय कोण्या पक्षाचे नाहीये, पण आम्हाला आता वाटत आहे संविधान जर वाचवायचं असेल, हा देश वाचवायचा असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर अशाच लोकांच्या हातात आपण सूत्र दिली पाहिजे की त्यांचं संविधानावरती विश्वास आहे आणि प्रेम आहे. तीच माणसं हा देश वाचवू शकतील. आणि म्हणून आता कुठलीही आडपडदा न ठेवता आम्ही जाहीरपणे सांगत आहोत की हा देश वाचवायचा असेल तर महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये कोणते पक्ष आहे? काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे शरद पवारांची, आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. हे तीन पक्ष प्रमुख आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार असू द्या, डोळे झाकून आपण मतदान करावं आणि त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं मित्र, तर आपला महाराष्ट्र वाचणार आहे. एवढंच सांगण्याकरता खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी आलो, मी या ठिकाणी आलो. मला दुसरं काही प्रयोजन नव्हतं, मला काय तुमचं फार प्रबोधन करण्याची गरज नाही, एवढं सांगायला एवढं सांगलं तर लोकांना समजेल असं मला वाटते. आणि म्हणून मी शेवटी जाता जाता एक गोष्ट सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. ती गोष्ट अशी आहे, आपण जेव्हा काही या लोकांना म्हणतो तर हे युतीचं सरकार म्हणते हे खोटं आहे, हे काही खरं नाही, तुम्ही काही सांगा, हे खोटं आहे. आणि याच्यावरती एक चांगली गोष्ट आहे एका तत्वज्ञानातली की म्हणजे एक गुरु होता, एक शिष्य होता, हे दोघे जण जंगलामध्ये बसले. पूर्वी गुरुकुल जंगलामध्ये भरायचे, त्या जंगलामध्ये बसले आणि गुरु समोर शिष्य बसला आणि गुरु सांगायला लागला का बेटा एकच सत्य आहे, ते म्हणजे ब्रह्म सत्य आहे आणि जग मिथ्या आहे. ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. ब्रह्मम सत्य आहे, जगत मिथ्या. म्हणजे जग सगळं मिथ्या आहे, ब्रह्म एक सत्य आहे. मग काय कर, मग एक कर, तू त्याची उपासना कर. आणि उपासना करताना तुझा आत्मा एवढा उन्नत झाला पाहिजे की तो म्हणे वरती परमात्मा आहे, त्या आत्म्याचं ना परमात्म्याचं मिलन झाल्याबरोबर तुला मोक्ष मिळेल, काही करण्याची चिंता नाही. म्हणजे आपल्या तत्वज्ञानामध्ये अंतिम ध्येय काय आहे? मोक्ष. मोक्ष मिळाला की सगळं संपलं असं लोकांना वाटते. म्हणून याने सांगितलं आपल्या आत्म्याला एवढं उन्नत कर की वरती परमात्मा आहे आणि म्हणे त्याच्याशी तुझं मिलन झाल्याबरोबर तुला मोक्ष मिळून जाईल, काही करण्याची चिंता नाही. छानपैकी गुरुही रंगात आलेला आहे, शिष्य रंगात आलेला आहे, ब्रह्मम सत्य जगत मिथ्या श्लोक चांगल्यापैकी चाललेला आहे. आणि एवढ्यामध्ये जंगलातून अत्यंत खवळलेला हत्ती असा धावत धावत पळत पळत आला. जसा हत्ती पळत आला चित्कार ठोकत, तसे दोघे जण घाबरले, शिष्यही घाबरला आणि गुरुही घाबरला. जंगलामध्ये झाडं भरपूर, त्यामुळे दोघं जण दोन झाडावर थरथर कापत चढले, घाबरले, दोन झाडावर चढले. हत्ती जसा आला होता तसाच निघून गेला. हत्ती निघून गेल्यावरती पुन्हा गुरु उतरला आणि समोर बसला. शिष्य उतरला, शिष्य त्याच्या समोर बसला आणि पुन्हा गुरुनं सुरू केलं की म्हणे गुरुजी, गुरुने सुरू केलं म्हणे बेटा ब्रह्मम सत्या जगत मिथ्या. अरे जगामध्ये जे जे घडते ते सगळं मिथ्या आहे. मिथ्या आहे म्हणजे खोटं आहे, एकच खरं आहे ते म्हणजे ब्रह्म. ब्रह्माची उपासना कर. जरा शिष्य तुमच्यासारखा चतरा होता. शिष्यानं विचारले, गुरुजी तुम्ही म्हणता ब्रह्मम सत्य जगत मिथ्या, तर मग हत्ती आला होता तेव्हा आपण झाडावर का चढलो? गुरु त्याच्यापेक्षा महावस्तात. गुरु म्हटले अरे हत्ती आला होता हेही खोटं आहे आणि आपण झाडावर चढलो तेही खोटं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण म्हटलं महागाई वाढली, नाही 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 खोटी गोष्ट आहे. आपण म्हटलं संविधान बदलणार आहे, नाही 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 खोटी गोष्ट आहे. आपण जे जे सांगतो ते ते हे माणसं खोटारडी म्हणतात आणि करतात त्याच पद्धतीनं. आणि म्हणून अशा असत्य लोकांच्या हातामध्ये देश आहे, तो देश आपल्याला वाचवायचा आहे आणि सत्यवादी लोकांच्या हातात देश दिला पाहिजे मित्रो. आणि सत्यवादी आपल्या दृष्टीनं आता मागं त्यांनी कितीही बदमाशा केल्या असेल तरी सोडून द्या, आता ते बदमाशी करणार नाहीत याची खात्री महाविकास आघाडीवाल्यांना दिलेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते हा देश चालवणार आहेत. आणि म्हणून आमची सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही प्रचाराची सभा नसली तरी येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान द्यावं आणि हा देश वाचवावा, हा महाराष्ट्र वाचवावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.